श्री गणेशाय नमः. तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता मी बाहेरची लाईट लावून घेते. तर बाहेर पाहू शकता अजून खूप अंधार आहे. आता थोडं थोडंसं उजेड यायला लागलेला आहे. तर इथे आंघोळीसाठी पाणी आता मी गरम करून घेणार आहे चुलीवरती. जोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत मी अंगणाची साफसफाई करून घेत आहे. तर आंघोळ करून येऊपर्यंत पहाट झालेली आहे. सर्वत्र पहा उजेड पसरलेला आहे. तर आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. तर मी त्या अंगणामध्ये पाणी मारून रांगोळी काढून घेते, कारण आज पोळीचा स्वयंपाक आहे, त्यामुळे एकदा स्वयंपाकाला लागलं तर बाहेरची कामे राहून जातील. तर इथे आपल्या तुळशीजवळ देखील छोटीशी रांगोळी काढून घेऊया. तर इथे काल फरशी स्वच्छ पुसून घेतली होती, पण आता स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी मी थोडंसं पाणी टाकून आणखीन एक कापड मारून घेणार आहे. तर आता इथे कुकर लावून घेते. तर कुकरमध्ये मी फक्त एकच वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे पोळीसाठी, कारण कारण मिस्टरांनासुद्धा लग्नाचं आमंत्रण आहे. फक्त मी, सासूबाई आणि मुलगा, तर आम्ही तिघेच आहोत, त्यामुळे मी फक्त एकच वाटी डाळ घेतलेली आहे आणि भातसुद्धा यामध्येच लावणार आहे, दोन्ही एकत्रच लावणार आहे. तर पहा, मी पहिला डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेते. कुकर आणि प्लेटा वगैरे सगळं धुवून घेते, कारण मला स्वयंपाकघरातली कोणतीही भांडी वापरताना थोडं का होईना धुवून घेण्याची सवय आहे. तर धुवून घेतल्याशिवाय मला ते बरं वाटत नाही. तर मी ते आता कुकर लावून घेते. तर इथे एक साईडला चहा ठेवलेला आहे. चहा फक्त माझ्यासाठी ठेवलेला आहे, कारण अजून सगळे झोपलेले आहेत.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आज अक्षय तृतीया आहे. आज अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज अक्षय तृतीयेचं रुटीन काय आहे, हे मॉर्निंग रुटीनपासून मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण पोळीचं जेवण बनवणार आहोत.
तर इथे पहा, पोळीसाठी मी पीठ घेत आहे. तर हे फक्त गव्हाचं पीठ आहे कणिक बनवण्यासाठी. तर यामध्ये मी कोण मै कोणत्याही प्रकारचा मैदा वगैरे वापरलेला नाही. तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि कलर येण्यासाठी हळद टाकणार आहे आणि पीठ मळून घेणार आहे, कारण मग चपातीसारखीच पोळी दिसते. थोडीशी हळद टाकली की थोडं पिवळसर पोळ्या दिसतात, तर पोळीसारखं तर कलर तो छान वाटतो. तरी ती कणकेवरती थोडंसं तेल टाकून झाकून ठेवून दिलेली आहे थोडा वेळ आपलं बाकीचं आवरूपर्यंत. तर इथे पहा, आपली डाळ शिजलेली आहे. तर आता डाळीतलं आपण हे पाणी म्हणजेच येळवणी आमटीसाठी काढून घेत आहोत आणि डाळीमध्ये आपण गूळ टाकून डाळ शिजत ठेवणार आहोत.
तर मी ते एक वाटी डाळ घेतली होती, तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ घेऊ शकता. तर इथे गुळाचं सर्व पाणी आटलेलं आहे. आता आपण हे पुरण वाटून घेऊया. तर पुरण इथं अगदी थोडं असल्यामुळे फक्त दोन मिनिटातच वाटून झालं. तर इथे आपण कट्टाची आमटी म्हणजे येळवणीची आमटी तयार करूया. त्यासाठी मी दोन चमचे तीळ, एक चमचा जिरं, एक चमचा धणे, एक दालचिनी तुकडा, दोन लवंगा आणि एक वेलदोडी घेतलेली आहे. आणि हे आपण खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचं तयार करून ठेवलेलं वाटण आहे, हे देखील मी यामध्ये घालणार आहे आणि दोन्ही एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. तर हे पहा, आपलं बारीक केलेलं पुरण आहे. यामध्ये आपण वेलची आणि बडीशेपची पूड टाकून घेऊया. तर इथं मी लसूण घेतलेला आहे आमटीसाठी आणि हा कढीपत्ता आहे, तर हा आमच्या झाडाचा आहे. तर आमटीला फोडणी टाकण्याआधी याच पातेल्यामध्ये मी पापड आणि कुरडया तळून घेणार आहे. ह्या ज्या कुरडया दिसत आहेत ह्या माझ्या बहिणीने मला दिलेल्या आहेत, तिच्याकडून मी करून घेतलेल्या आहेत. एक पांढरी आहे, एक एकामध्ये जिरे घातलेले आहेत, ती पिवळसर आहे. तर मी आता पटापटा तळून घेते. तर कुरडई पहा दुप्पट फुललेली आहे आणि हा जो पापड दिसत आहे हा मी केलेला आहे, हा देखील दुप्पट फुललेला आहे. तर आता आपले सांडगे तळून झालेले आहेत. आता आपण आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकलेली आहे आणि आपला लसूण टाकलेला आहे आणि थोडासा आपण घेतलेला कढीपत्ता. आता यामध्ये आपल्याला दोन चमचा लाल तिखट तसेच त्यामध्ये अर्धा चमचा आपण गरम मसाला घेणार आहोत आणि हे थोडंसं परतून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालणार आहोत आणि ते देखील थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जी येळवणी आपण काढून घेतली होती ती ओतायची आहे. तसेच आपल्याला अजून जास्त जर आमटी हवी असेल तर पाणी गरम करून त्यामध्ये घालायचं आहे. तसेच हे मिक्सरचं जे भांडं आहे ते देखील धुवून मी यामध्ये ओतलेलं आहे. तर जोपर्यंत आमटीला उकळी येते तोपर्यंत मी तवा आणि उलाटणं धुवून ठेवून देते, कारण आता आपण पोळ्या करणार आहोत. तर हे पापड पण आपल्या आता थंड झालेले आहेत, ते एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचे आहेत, म्हणजे मऊ पडणार नाही. आता उन्हाळ्यात तर काय मऊ पडतच नाहीत, पण थंडीत किंवा पावसाळ्यात जर तुम्ही आज पापड वगैरे तळले तर असे कॅरी बॅगमध्ये बांधून ठेवा, म्हणजे ते कुरकुरीत राहतील. तर हा पेपर आहे, तर मी हा पेपर यामध्ये ठेवून घेते. यामध्ये आपण पोळ्या टाकणार आहोत. तर हा पेपर कसला आहे हा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता इथं आपण पोळी लाटून घेणार आहोत. त्यासाठी तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि हे पहा कणकेमध्ये अशा पद्धतीने पुरण भरायचं आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपलं कणिक आणि पुरण दोन्ही सेम होतं त्यावेळेस आपली पोळी चांगली येते. जर कणिक पातळ झाली, पुरण घट्ट झालं तरीसुद्धा पोळी फाटते आणि कणिक जर घट्ट झाली आणि पुरण पातळ झालं तरीसुद्धा आपली पोळी फाटते. जितकं मऊ तुमचं कणिक असेल तितकी तितकंच मऊ तुम्हाला पुरण देखील करावं लागेल. घट्ट केलात तर तुमच्या पोळ्या फाटणार आहेत, त्यामुळे दोन्हीही मऊ असं तुम्हाला करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची पोळी फाटणार नाही.
तर इथे मी बिना मैदा वापरता पोळ्या केलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या पोळ्या फुगलेल्या आहेत. तुम्हाला मी सगळ्या पोळ्या दाखवते. तर मी ते जितक्या पोळ्या केल्या त्या सगळ्या पोळ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर मी आता थोड्याच पोळ्या करणार आहे, पाच सहा पोळ्या करणार आहे आणि संध्याकाळी थोड्या पोळ्या करणार आहे. तर यातलंच कणिक आणि पुरण थोडं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे निवदासाठी मी छोट्या नऊ पोळ्या करणार आहे, कारण हा सण पूर्वजांचा असतो असं म्हणतात. त्यामुळे घरावरती पूर्वजांसाठी दोन पोळ्या ठेवायच्या असतात आणि आमच्या देवघरात छोट्या दोन पोळ्या वाटीवर ठेवायच्या असतात आणि पाच पोळ्या या घरातील पुरुष मंडळी, मुले वगैरे जाऊन शेतामध्ये नैवेद्य वगैरे दाखवून तिथेच खाऊन यायचं असतं. तर ही आपली यळवणीची आमटी पाहायला किती छान असा कट आलेला आहे. तर इथे पहा, देवघरामध्ये अशा दोन वाट्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला हा पोळीचा नैवेद्य ठेवायचा असतो. हे आमचं देवघर आहे छोटंसं, तर पाहू शकता तुम्ही. तर आता आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर गॅस कट्टा तुम्ही पाहू शकता किती घाण झालेला आहे. तर हे सगळं मी आता क्लीन करून घेते. तरी ते सासूबाई फोटो पूजून घेत आहेत, कारण माझे सासरे त्यांचा आज श्राद्ध देखील आहे. तर अक्षय तृतीये दिवशी आमच्या गावात अशी बैलांची संध्याकाळी मिरवणूक असते. तर बैल पाहू शकता तुम्ही किती छान अशी सजलेली आहेत, एकापेक्षा एक सुंदर जोडी दिसत आहे. तर ही तर बैलांची जोडी पहा किती छान आणि सुंदर सजवलेली आहे. ही तर मला खूपच आवडली. तुम्हाला आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी पोळीसोबत आंब्याचं शिकरणसुद्धा केलं होतं, पण ते व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण व्हिडिओ खूपच मोठा होत होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.